या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद अतिशय तातडीनं पत्रकार परिषद बोलवली आणि या तातडीच्या पत्रकार परिषदेला देखील आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचं आभार मानतो. आज या ठिकाणी माझ्या प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आमदार जयप्रकाश बाविस्कर खास करून जळगाववरून या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आमचे नेते माले साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे ते दार लावतात, दार त्यांना शांत रा कट केलं ना ते. आणि अतिशय आनंदाची गोष्ट तुम्हाला माहीत आहे की पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनता ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी भक्कमपणे या ठिकाणी उभी राहिलेली आहे. गेल्या चार पाच दिवसापासून या मतदारसंघातील वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, वेगवेगळ्या तरुण मंडळांचे पदाधिकारी, समाजसेवक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पाठिंबा देत आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या सभा हजारोच्या संख्येनं होत आहेत. जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे. मी ज्या ज्या भागामध्ये पदयात्रा, प्रचार रॅली काढतोय त्या त्या भागामध्ये उत्स्फूर्तपणे जनता या ठिकाणी स्वागत करते आहे. आणि सर्वात महत्त्वाची आज आनंदाची गोष्ट म्हणजे पंढरपूर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, शिवसेनेचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या सर्व माझ्या बांधवांनी या ठिकाणी या निवडणुकीत मला पाठिंबा द्यायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. कारण आज या ठिकाणी ही या मतदारसंघातली जी निवडणूक आहे ती गरिबी विरुद्ध श्रीमंती अशा पद्धतीची निवडणूक आहे. एका बाजूला एका गरिबाचा मुलगा, एका दगड फोडणाराचा मुलगा ही निवडणूक लढवतोय, तर दुसऱ्या बाजूला सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आलेली लोकं एका बाजूने निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या पंढरपूर शहरातील सर्व जनता गरिबाच्या पाठीशी त्या ठिकाणी उभी राहताना दिसते आहे.
कोणी कोणी पाठिंबा दिला
आज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, शिवसेनेचे श्री लंकेश काकासाहेब बुरांडे शहर समन्वयक शिवसेना, विनायक वनारे उपशहर प्रमुख शिवसेना, सचिन बंदपट्टे शहर संघटक शिवसेना, तानाजी मोरे उपशहर प्रमुख शिवसेना, ईश्वर साळुंके उपशहर प्रमुख शिवसेना, प्रणिता पवार युवासेना उपतालुका प्रमुख, निखिल पवार शाखा प्रमुख, पिंटू रेड्डी शाखा प्रमुख, पंकज डांगे विभाग प्रमुख, गणेश जाधव विभाग प्रमुख, विजय जाधव शाखा प्रमुख, ब भरत साळुंके शाखा प्रमुख, ऋषिकेश वनारे शाखा प्रमुख.
पिंटू रेड्डी रेड्डी पंकज डांगे, भरत साळुंखे, ऋषिकेश.
तसेच आलेत का
ही भाजप ही भाजपचे आले आले.
आलेत का इथं? या ठिकाणी दीपक बनपट्टे भाजपाचे शहर उपाध्यक्ष, गणेश जाधव भारतीय लोकशक्ती पक्षाचे शहर अध्यक्ष या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन सेना, या राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचे दरप्पा कांबळे साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत, अशोक पगारे हे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, जमदाडे साहेब हे जिल्हा सचिव आहेत, शिवाजी सप्ताळ तालुका अध्यक्ष, औदुंबर कांबळे तालुका उपाध्यक्ष, तुषार मागाडे तालुका उपाध्यक्ष, ज्योतिर्लिंग माने तालुका संघटक, दीपक तांबळे तालुका सरचिटणीस, प्रशांत शिंदे तालुका प्रभारी,
रेखा बनसोडे,
रेखा बनसोडे तालुका अध्यक्ष महिला,
सदाशिव
सदाशिव कांबळे तालुका सल्लागार, नागेश गेजगे
जिल्हाध्यक्ष.
युवक जिल्हाध्यक्ष. या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांनी सहकाऱ्यांनी आज माझ्या उमेदवारीला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला असून ते आजपासनं निवडणुकीच्या प्रचारामध्ये सहभागी होणार आहेत. ज्यांनी ज्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे ती सर्व शिवसेनेचे पदाधिकारी तसेच राष्ट्रीय रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
तुम्ही यांचं यांचे घ्या ना. नाही, मी काय म्हणतो,
आज आम्ही दहा तारखेला बापूंना पाठिंबा दिलेला आहे. कारण बापूंचं विचार मी दोन हजार सात साली बघितलं होतं. मी त्यावेळेस मला राजकारणी काय असते मला माहीत नव्हतं, परंतु मी ज्यावेळेस सायकलीवर ह्या पंढरपुरातनं जात असताना बाप माझी सायकलीचा चिमटा मोडलेला होता. त्यावेळेस चिमटा मोडल्यानंतर बापू म्हणलं माझी परिस्थिती नाही आहे, परंतु बापू मला या सायकलीच्या चिमट्याबद्दल मला मदत करावा. तर बापूंनी त्यावेळेस दोन हजार सातला मला त्या सायकलीचा, हरकोल सायकल होती त्या टाईमला मला चिमटा बसवून दिला. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझा आई वडील आम्ही ऊसतोडी केलेला आहे. दोन हजार सातपासनं बापूंचे लक्षात घेतलं आणि ते विचार त्यांचं शाहू फुले आंबेडकर विचाराच्या ह्याच्यापासून त्यांचे ते विचार मला आवडलं. कारण माझ्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोललो मी की दिलीप बापू धोत्रे यांना मी मी पूर्ण पाठिंबा देणार आहे, ना कोण कशाची न अपेक्षा करता. आणि तसंच झालेलं आहे. रातोरात फिरून आम्ही पूर्ण सगळ्या मंगळवेढा तालुक्यामध्ये सर्व आम्ही सर्वांनी आमच्या माझ्या कार्यकर्त्यांनी पूर्ण रातोरात सर्व त्यांची यंत्रणा राबवली आणि त्यांना भरघोस आम्ही माझ्या राष्ट्रीय रिपब्लिकन सेनाकडून तीन हजार मतदानचा बापूला विजय असेल. बापू आता सध्या आमदार आहेत म्हणून मी जाहीर करतो. जय भीम, जय भारत.
मंगळवेढ्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आपला उमेदवार नसल्याने महाविकास आघाडीचे द मैत्रीपूर्ण लढत पंढरपूरमध्ये चालू आहे, राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये. यामध्ये आम्हाला कुणी आपला कोणाचा प्रचार करा म्हणून काय बळजबरी केलेली नव्हती, पण आपण स्थानिक उमेदवार म्हणून बापूंना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. कारण स्थानिक आपण असल्यामुळं आपल्या प्रत्येक समस्यांची काय अडचणी अडीअडचणीला बापू आपला प्रत्येक वेळा आम्हाला धावून आलेले आहेत. जरी आम्ही शिवसेना गटात असलो तरी लहानाचं मोठं त्यांच्यासमोर झालेलं आहे. त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांना आपला माणूस म्हणून पाठिंबा जाहीर केलेला आहे.